रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा वर्धापन दिन दरवर्षी 3 ऑक्टोबर रोजी साजरा करण्यात येतो. यंदा 3 ऑक्टोबर रोजी रिपब्लिकन पक्षाचा 68वा वर्धापन दिन महाड जिल्हा रायगड येथे आयोजित करण्यात आला होता. मात्र राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतपिकांचं नुकसान होऊन शेतकऱ्यांवर नैसर्गिक संकट कोसळलं. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. त्यांच्या दुःखात सहवेदना व्यक्त करण्यासाठी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी रिपब्लिकन पक्षाने दिनांक 3 ऑक्टोबर रोजी आयोजित केलेला रिपब्लिकन पक्षाचा 68वा वर्धापन दिनाचा कार्यक्रम रद्द करण्यात आला. रिपब्लिकन पक्षाचा यंदाचा 68वा वर्धापन दिन आता 3 ऑक्टोबर ऐवजी पुढील महिन्यात येत्या 3 नोव्हेंबर रोजी महाड जिल्हा रायगड येथे आयोजित करण्यात आला असल्याची अधिकृत घोषणा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी केली. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची मोठी हानी झाली आहे. शेती पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. पुरामध्ये गाई गुरं वाहून गेली आहेत, शेती पिकं वाहून गेली, शेतकरी संकटात सापडला. अशा काळात शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी रिपब्लिकन पक्षाने 3 ऑक्टोबरचा 68वा वर्धापन दिनाचा कार्यक्रम रद्द केला. 3 ऑक्टोबरऐवजी येत्या 3 नोव्हेंबर रोजी रिपब्लिकन पक्षाचा 68वा वर्धापन दिन महाड जिल्हा रायगड येथे आयोजित करण्याचा निर्णय घेतला. नैसर्गिक संकटात सापडलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सर्वांनी मदत केली पाहिजे. रिपब्लिकन पक्षाच्या मुंबई, पुणे विविध शहरातील कार्यकर्त्यांनी तसेच उद्योजकांनी, कॉर्पोरेट कंपन्यांनी आपापल्या परीने पूरग्रस्त संकटग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याचं आवाहन नामदार रामदास आठवले यांनी केलं. पूरग्रस्त शेतकऱ्यांना चटई, चादर, तांदूळ, पीठ, साखर, तेल, साबण अशा जीवनावश्यक वस्तू तातडीने पूरग्रस्त शेतकऱ्यांना पाठवण्याचं आवाहन नामदार रामदास आठवले यांनी केलं. राज्य सरकारनेही तातडीने आर्थिक आणि जीवनावश्यक वस्तूंची मदत तातडीने करण्यात यावी अशी सूचना नामदार रामदास आठवले यांनी केली. रिपब्लिकन पक्षाचा यंदाचा 3 ऑक्टोबरचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम रद्द करून पुढे ढकलण्यात आला. दिनांक 3 ऑक्टोबरऐवजी 3 नोव्हेंबर रोजी रिपब्लिकन पक्षाचा 68वा वर्धापन दिन क्रांतीभूमी महाड जिल्हा रायगड येथे साजरा करण्यात येणार असल्याचं नामदार रामदास आठवले यांनी अधिकृत जाहीर केलं.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.